नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची बातमी. आज सर्वाधिक तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आज तुरीचे बाजारभाव वाढले. अंजनगाव सुर्जी या ठिकाणी 7800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा जो आकडा 7000मध्ये अडकलेला होता, आता तुरीचा बाजारभाव 7200 ते 7800पर्यंत गेलेला आहे. महाराष्ट्रातील बहुतेक ठिकाणी दुधनी असेल, हिंगणघाट असेल, 7000चा आकडा ओलांडलेला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आजच्या तूर मार्केटविषयी. तूर मार्केट रेट टुडे. आज सर्वाधिक बाजारभाव अमरावती येथील अंजनगाव सुर्जी या ठिकाणी 7800 रुपये मिळाला आहे. हिंगणघाटमध्ये सुद्धा 7200 रुपये आहे. दुधनीमध्ये सुद्धा 7000चा आकडा पार केला आहे. महाराष्ट्रामध्ये जे गेल्या काही दिवसापासून जो तुरीचा बाजारभाव उसरलेला होता, आता वाढलीकडे कल चालू झालेला आहे. आज सर्वाधिक बाजारभाव 7800, सरासरी बाजारभाव सुद्धा काही ठिकाणी 7000च्या वर गेल्याचं आपल्याला दिसत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तूरच्या मार्केट रेटविषयी. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. कारंजा मार्केट 1050 क्विंटल अवकाळले 6000 ते 7050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये. सरासरी दर कारंजामध्ये 60 ते 70.5 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट अमरावती मार्केट 2827 क्विंटल अवकलले 6400 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला अमरावतीमध्ये पाहायला मिळतो आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये 64 ते 68 रुपये आहे. नागपूर 1051 क्विंटल अवकलले 6000 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूरमध्ये सरासरी दर 60 ते 70.10 रुपये आपल्याला नागपूरमध्ये पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अंजनगाव सुर्जी 247 क्विंटल अवकलले 7400 ते 7800 रुपये. अमरावतीमधील हे मार्केट आहे. अंजनगाव सुर्जी 7400 ते 7800चा सर्वाधिक टॉप बाजारभाव. दुधनीमध्ये 1947 क्विंटल अवकलले 5500 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनीमध्ये सरासरी बाजारभाव जो आहे 68 ते 71 रुपये. हिंगणघाटमध्ये सुद्धा 2493 क्विंटल अवकलले 6000 ते 7200चा उच्च प्रतीची तुरीचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, 7100 7200 रुपये. लासलगाव 5700, दोंडाईचा 5800, कारंजा 7000, मोर्शी 6700, मुरुम 6500, सोलापूर 6600, अकोला 7000, अमरावती 6600, धुळे 6050, नागपूर 6852, हिंगणघाट 7200, चाळीसगाव 6300, मूर्तिजापूर 6300, अंजनगाव सुर्जी 7800, दिग्रस 7000, सावनेर 6600, गंगाखेड 6100, नांदगाव 6100 रुपये, निलंगा 6600, उमरेड खेड 7400, सिंधी सेलू 6800, दुधनी 7200 रुपये, वैजापूर 6600, जालना 6800 रुपये, वैजापूर 6300, बीड 6700, करमाळा 6600, कर्जत 6800, तुळजापूर 6500 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर असेल, सोयाबीन असेल, त्याचबरोबर हरभरा असेल, यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आज बघा सर्वाधिक तूर बाजारभाव जो आहे 78 रुपये प्रति किलो महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.